जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जळगाव येथे मूकबधीर मुलांसमोर कमरेला पिस्तूल लावून केलेल्या भाषणाचा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला. जळगाव येथे मूकबधीर मुलांसाठी साहित्य वाटप कार्यक्रमात राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी कमरेला पिस्तूल लावून भाषण केले. याचा निषेध करत सोमवारी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं अध्यक्ष निलेश राऊत आणि मूकबधीर विद्यार्थ्यांनी महाजन यांना कुरिअरद्वारे खेळण्यातील रायफल पाठवल्या.
परवा जळगाव इथं एका मूकबधीर शाळेच्या कार्यक्रमामध्ये साहित्य वाटपाच्या राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी कमरेला बंदूक खोचून त्या ठिकाणी भाषण विद्यार्थ्यांसमोर केलं. त्याचा सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी त्या मूकबधीर मुलांपासून गिरीश महाजनांना काही धोका होता का? का त्यांना दुसऱ्या कुठल्या लोकांकडनं भीती वाटते? जे मंत्री महोदय या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आहे त्यांना पुरेशी सुरक्षा व्यवस्था असते, त्यांच्या बाजूला त्या जिल्ह्याचे एस पी बसलेले होते, पोलीस अधीक्षक बसलेले होते. असं असताना देखील गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी काहीतरी मी खूप भारी आहे, मी खूप काहीतरी सिंगम आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न लहानग्या चिमुकल्यांवरती केलेला आहे, तर राज्यातल्या विद्यार्थ्यांनी, फक्त मूकबधीर विद्यार्थ्यांनी नाही तर सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी त्यातनं काय बोध घ्यायचा आहे? त्या ठिकाणी मंत्री असताना तुम्ही जर कमरेला gun खोचून विद्यार्थ्यांना घाबरवण्याचे असे प्रयत्न करत असाल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं आज एक अभिनव आंदोलन केलेलं आहे.
मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या चुकीची माफी मागावी आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं महाजन यांच्या विरोधात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येतील, असा इशारा निलेश राऊत यांनी दिला आहे.